नमस्कार, मी Sachin Chavan, M C N news Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी, the skill to heal, the spirit to care.
Jalna शहर आणि जिल्ह्यात अल्पवयीन वाहन चालकाच्या विरोधात विशेष मोहीम राबवत दोनशे नऊ अल्पवयीन वाहन चालकांविरोधात पोलिसांनी कारवाई केली आहे. या कारवाईत सहा लाख अडतीस हजार शंभर रुपयांचा एकूण दंड वसूल करण्यात आला आहे.
जालना शहर आणि जिल्ह्यामध्ये अल्पवयीन वाहन चालकांकडून होणाऱ्या अपघातांची आणि सुरक्षिततेचा धोका लक्षात घेऊन पोलिसांनी एक विशेष मोहीम राबवली आहे. दहा सप्टेंबर रोजी शहर वाहतूक शाखा, जिल्हा वाहतूक शाखा आणि संबंधित पोलीस ठाण्यांच्या संयुक्त कारवाईमध्ये शाळा, महाविद्यालय, खाजगी शिकवणी वर्ग आणि महत्त्वाच्या चौकांवर तपासणी करण्यात आली. यामध्ये एकूण दोनशे नऊ अल्पवयीन वाहन चालक दुचाकी चालवत आढळून आले. त्यांच्याकडून जवळपास सहा लाख अडतीस हजार शंभर रुपये इतका दंड वसूल करण्यात आला. अल्पवयीनांना वाहन चालवण्याविषयी मार्गदर्शन दिले गेले तर पालकांनाही योग्य ती माहिती देण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे यांनी सांगितलंय की भविष्यात अशा प्रकारचा चालक आढळल्यास त्यांच्या पालकांच्या विरोधात गुन्हा नोंदवून दोषपत्र न्यायालयात दाखल केले जाईल. विशेषतः एकाच दुचाकीवर तीन ते चार अल्पवयीन मुलं भरधाव वेगात शहरामध्ये फिरण्यामुळे अपघातांचा धोका वाढल्याचंही निदर्शनास आलं आहे आणि त्यामुळं ही कारवाई करण्यात आली. पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल आणि अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांच्या मार्गदर्शनाखाली राबवण्यात आलेल्या या मोठ्या मोहिमेमध्ये मोठ्या प्रमाणात प्रशासनिक सहकार्याने अल्पवयीन चालकांवर कडक कारवाई करण्यात आली आहे, जेणेकरून नागरिकांचा जीव आणि सुरक्षितता सुरक्षित राहील.
आज रोजी आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री बन्सल सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री नोपानी सर आणि जालना विभागाचे उपविभागीय अधिकारी श्री कुलकर्णी सर यांच्या आदेशानुसार, मार्गदर्शनानुसार आज रोजी संपूर्ण जिल्ह्यामध्ये, शहरामध्ये अल्पवयीन वाहन चालकाच्या विरोधात मोटार वाहन कायद्यानुसार कारवाई करण्यासंबंधाने मोहीम आयोजित करण्यात आलेली असून त्यानुसार आम्ही सकाळी सात वाजेपासून शहर वाहतुकीच्या वतीने मी, माझ्यासोबतचे माझे दोन्ही अधिकारी पी एस I Shewal Shelke Saheb, P S I Ghorpade साहेब व पूर्ण स्टाफ अशांनी आम्ही सात वाजेपासून जे अल्पवयीन मुलं आहे शहरामध्ये वाहन घेऊन फिरतात त्यांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी मोहीम राबवली. त्यानुसार आता पाहतो आपण तीस अ, अल्पवयीन वाहन चालकांना आपण त्यांच्या वाहनासह अ, या कार्यालयात हजर केलेले आहे या ठिकाणी आणि त्यांचे आईवडील सुद्धा पालक या ठिकाणी बोलून त्यांना सक्त सूचना दिलेल्या आहेत आणि यावेळेस त्यांना वॉर्निंग देऊन छोटीशी एक मोटार वाहन कायद्यानुसार कारवाई करीत आहोत. या नंतर जर हे दिसले तर निश्चित या अ, त्यांच्या पालकाच्या विरोधात अ, गुन्हा नोंद करण्याची कारवाई करण्यात येईल. म्हणून आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सर्व जालना शहरातील सर्व नागरिकांना मी सांगू इच्छितो की आपल्या लहान मुलांना ज्यांचे वय अठरापेक्षा कमी आहेत, ड्रायव्हिंग चालवण्याचा ड्रायव्हिंग लायसन परवाना नाही, अशा मुलांना कोणत्याही परिस्थितीत वाहन चालवण्यासाठी देऊ नये. यानंतर जर कोणतंही वाहन चालवत असताना लहान मुलं मिळून आले तर त्यांच्या पालकाच्या विरोधात गंभीर दखल घेऊन कारवाई करण्यात येईल, अशी मी आपल्याला
सर, या पालकाकडून काही तुम्ही अ, अ, देऊन घेणार आहात का?
आता यावेळी जे पालक आहेत या पालकांना आपण अ, त्यांच्याकडून लेखी सुद्धा घेणार आहोत आणि आम्ही सुद्धा त्यांना लेखी देऊन मोटार वाहन कायद्यानुसार सुद्धा कारवाई करणार आहोत.
काही दंड वगैरे आकारणार आहात का?
यस, मोटार वाहन कायद्यानुसार दंड सुद्धा आकारणार आहोत.
भरधाव पिकअपने दुचाकीस्वाराला जोराची धडक दिल्याने झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी नऊ सप्टेंबर रोजी सायंकाळी जालना अंबड महामार्गावरील गोलापांगरी टोल नाक्याजवळ घडली आहे.
भगवान उद्धव काळे हे वय वर्ष तीस, राहणार घुंगर्डे, हातगाव, तालुका अंबड असं मृत व्यक्तीचं नाव आहे. माल वाहतूक पिकअप वाहन मंगळवारी संध्याकाळी अंबडहून जालन्याकडे येत होते. गोलांग पांगरी इथे टोलनाक्याजवळ चालकाचं नियंत्रण सुटल्यानं जालनाहून अंबडकडे जाणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये भगवान काळे हे गंभीर जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच महामार्ग पोलीस विभागाचे पोलीस उपनिरीक्षक आर के निकम यांच्यासह अंमलदार राठोड बर्ले, पोलीस कॉन्स्टेबल गवई दाभाडे आणि तालुका ठाण्यातील हेड कॉन्स्टेबल महेंद्रे यांनी घटनास्थळी धाव घेतली. जखमीला उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केले, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. पोलिसांनी महामार्गावरील अपघातग्रस्त वाहने बाजूला करत वाहतूक सुरळीत केली. अपघातानंतर माल वाहतूक वाहनांचा चालक हा फरार झाला असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय.
जालना शहरातील वाहतूक सुरळीत करण्यासाठी महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाची बैठक आयोजित करण्यात आली होती. शहरातील रस्त्यावर होणाऱ्या अतिक्रमण आणि मोकाट जनावरांचा विषय बैठकीत घेण्यात आला आहे.
अकरा सप्टेंबर रोजी दुपारी एक वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना शहरातील वाहतूक जाम होत असून रस्त्यावर हातगाड्या लावल्यामुळे ही वाहतूक जाम होत आहे. त्यामुळे अपर पोलीस निरीक्षक आयुष नोपाणी यांच्या संकल्पनेतून जालना शहर बस स्थानक परिसरामध्ये अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी बस स्थानक परिसरामध्ये पाहणी केली आहे. या पाहणीनंतर उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयामध्ये जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे, सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या उपस्थितीत जालना शहर वाहतूक सुरळीत करण्यासाठी बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरामध्ये मोकाट फिरणारी जनावरं पकडण्यासाठी पोलीस बंदोबस्त देणार असल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी दिली आहे. पुन्हा अतिक्रमण केल्यास त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल, अशी माहिती जालना महानगरपालिकेचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिली आहे.
परिसरामध्ये काही पाहणी वगैरे केली आहे?
नाही, आम्ही आज एकूण तीन ठिकाणी पाहणी केली. यापूर्वी पण आपण या विषयावर कार्यवाही केली होती. त्यातला काही भाग झाला, काही भाग होणं बाकी आहे. शहरातली जी ट्रॅफिक व्यवस्था आहे ती सुरळीत करण्यासाठी माननीय पोलीस अपर पोलीस अधीक्षक आणि अप्पर पोलीस अधीक्षक या दोघांच्या इनिशिएशनमधून हा उपक्रम आपण वॉर्डांचा उपक्रम जो सुरू केला त्याचा परिणाम आणि महापालिकेकडून काही गोष्टी करावयाच्या होत्या तर त्याचा भाग, या सर्व गोष्टींची पुन्हा एकदा आम्ही आज पाहणी केली. याच्यामध्ये शिवाजी महाराजांचा पुतळा त्या परिसरामध्ये नो ऑकर झोन आपण केलेला आहे. त्या ठिकाणी कोणत्याही हातगाडीवाल्याला परवानगी नाही. जर दिसला तर त्या ठिकाणची हातगाडी त्याला उचलून आम्ही महापालिकेमध्ये जमा करतो आणि जर त्याला परत पाहिजे असेल तर पाच ते दहा हजार रुपयाचा दंड धरल्याशिवाय आम्ही परत करणार नाही. सर्व फ्रूट मार्केट आहे जे नवीन जालन्यातलं, ते आपण जे जुनं साई मंदिर होतं आपल्या आझाद मैदानच्या शेजारी, तिथून एक तीन बिल्डिंगकडे जाणारा भाग रस्ता आहे. दोन्ही रस्त्याच्या मध्ये आपण एक फ्रूट आणि व्हेजिटेबल मार्केट रस्त्याच्या कडेला तयार केलं आहे. जिजामाता प्रवेशद्वारच्या शेजारी तिथं आपण जे खाऊ गल्लीप्रमाणे ते मार्केट तिथं डेव्हलप करतोय. पाणीपुरी असेल, पावभाजी असेल किंवा अशा प्रकारच्या जे खाद्यपदार्थ विक्रेते करणारे आहेत त्यांना आपण त्या ठिकाणी व्यवस्था करतो. आणि शहरात ही दोन ठिकाणं वगळता कोणत्याही ठिकाणी कुणालाही हातगाडी लावता येणार नाही. मग मंठा चौफुलीचा परिसर असेल, शिवाजी महाराज पुतळ्याचा परिसर असेल किंवा इतर चौक असतील शहरातले, तर त्या ठिकाणी आपण कुणीही हातगाड्या लावायच्या नाहीत. मग पोलीस प्रशासन आणि महापालिका हे जॉईंटली त्यांच्यावर कार्यवाही करतात.
गांधीच्या मुलगा.
त्यानंतर आपण आपल्या महात्मा फुले मंडईमधल्या परिसराचे व्यवस्थापन चालू आहे. अर्ध्यापेक्षा बऱ्यापैकी काम झालेलं आहे. तिथले वॉर्डांचं आणि बाकीची सुविधा कार्यरत आहे. त्या ठिकाणच्या आणखी काही अरेंजमेंट करणं आहे त्याही अरेंजमेंट करतो. आता इथे बसस्टँडच्या समोरची आम्ही पाहणी केली. त्या ठिकाणी पूर्ण बसस्टँडच्या समोरचं अतिक्रमण आम्ही अतिक्रमण काढतो. दरवेळी पुन्हा काही लोक अतिक्रमण करतात. आता सूचना आहे की इथून पुढे आम्ही त्यांच्यावर रहदारीला अडथळा आणला आणि जीवितास धोका निर्माण केला अशा प्रकारचा गुन्हा दाखल करू. जर त्यांनी अतिक्रमण पुन्हा केलं, आता आमचे लोक काढायला सुरुवात करतील आज किंवा उद्या. त्या परिसरामध्ये पूर्ण परिसर अतिक्रमणमुक्त, ट्रॅफिक नियंत्रित आणि सुरळीत करण्यासाठी त्या ठिकाणी पट्टे मारणे ही कारवाई करतोय आणि या दोन्ही तिन्ही ठिकाणी आपण पोलीस वॉर्डांची व्यवस्था करतो. यासाठी महापालिका आणि पोलीस प्रशासन यांच्यातर्फे नागरिकांना असेल किंवा जे विक्रेते आहेत आणि त्या ठिकाणी व्यवसाय करणारी जी जी लोक आहेत त्या सगळ्यांना आमचं आव्हान आहे, आपण आम्ही दिलेल्या सूचनांचं पालन नाही केलं तर आम्ही स्ट्रिक्टली कारवाई करू. आम्ही यापुढे गुन्हेच दाखल करू. आता यापुढे आम्ही सूचना कोणतीही देणार नाही. एक तर त्यांचा माल जप्त केला जाईल, अतिक्रमण काढलं जाईल किंवा गुन्हे दाखल केले जातील. याच्यापेक्षा वेगळी कारवाई आम्ही करणार नाही.
भगवान महावीर चौक ते जनार्दन मामा चौक परिसरातील दुतर्फा दुकानदारांना नाल्यावर अनधिकृत बांधकाम केल्याप्रकरणी महानगरपालिकेतर्फे नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. वेळेत अतिक्रमण काढून घेतले नाही तर प्रशासन याविरोधात कारवाई करणार असल्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
जालना महानगरपालिका आणि स्वच्छता विभाग आणि अतिक्रमण विभागाच्या वतीनं भगवान महावीर चौक ते जनार्दन मामा चौक या रस्त्यादरम्यान जी दुचाकी आहेत त्या ठिकाणी अतिक्रमण आणि स्वच्छता या दोनही ठिकाणच्या बाबत एक जनजागृती आणि नोटीस देण्याची कारवाई करण्यात आली असून या ठिकाणी नाल्यावर अनधिकृत बांधकाम करण्यात आले असल्या कारणानं या ठिकाणी नाल्याची साफसफाई करता येत नाही. त्यामुळे भगवान महावीर चौक ते जनार्दन मामा चौक या रस्त्यावरील सर्व दुतर्फा दुकानांना तीनशे एकतीस अंडर नोटीस देण्यात आली असल्याची माहिती महानगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण यांनी दिली आहे. या कारवाई दरम्यान सर्व दुकानांना ओला कचरा आणि सुका कचरा वेगवेगळा करून त्यांचे विलगीकरण करून आपापल्या दुकानात डस्टबिन ठेवावी या संदर्भात महानगरपालिकेच्या वतीनं जनजागृती करण्यात आली आहे. या कारवाईनंतर महानगरपालिकेच्या सहाय्यक आयुक्त सुप्रिया चव्हाण, स्वच्छता निरीक्षक अमजद खान, वाहन चालक संजय हिरे, आशिष गायकवाड, कैलास घोरपडे आणि महानगरपालिकेतील स्वच्छता कर्मचाऱ्यांचीही उपस्थिती होती.
आज महावीर चौक आणि मामा चौक परत काही मोहीम राबवली, काय मोहीम आहे?
जालना महानगरपालिकेच्या स्वच्छता आणि अतिक्रमण विभागाद्वारे महावीर चौक ते मामा चौक या रस्त्याच्या दरम्यान जी दुकानं आहेत अ, त्या ठिकाणी अतिक्रमण आणि स्वच्छता दोन्ही बाबत एक अ, जनजागृती आणि नोटीस या दोन्ही प्रकारचे कारवाई करण्यात येत आहे. अ, या हा जो रोड आहे इथले दुकानांमुळे काय होतं, रस्ता जो आहे दोन नालींमधला तो वाईड असून सुद्धा ही दुकानं त्यांचं सामान रस्त्यावर ठेवत असल्यामुळे त्याची रुंदी कमी होते आणि कॅरेज वे कमी होतो, त्यामुळे ट्रॅफिक जाम होतं आणि ते दिसायलाही बरं दिसत नाही. तर अ, आम्ही सुरुवात केली होती स्वच्छतेच्या जनजागृतीपासून, परंतु इथे अ, अतिक्रमणचा खूप जास्त प्रॉब्लेम आहे. नालीवर बांधकाम अ, सगळीकडे झालेलं आहे, त्यामुळे नाली साफ करता येत नाहीये. त्यामुळे आम्ही इथल्या सगळ्या दुकानदारांना दोनशे एकतीसच्या अंडर नोटिसा दिलेल्या आहेत. त्याची मुदत चोवीस तास आहे. अ, त्या दरम्यान त्यांनी नालीवर आलेलं अ, जे त्यांचं बांधकाम आहे अ, ते सगळं काढून टाकणं अपेक्षित आहे. त्यांनी जर नाही काढलं तर उद्या ते बांधकाम येऊन आम्ही काढून टाकणार आहे आणि हा पूर्ण रस्ता अतिक्रमण मुक्त करणार आहोत.
जगभरात वीस ऑगस्ट हा दिवस मॉस्किटो डे अर्थात मच्छर दिवस म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्त जे ई एस महाविद्यालयाच्या प्राणीशास्त्र विभागातील संशोधक विद्यार्थ्यांनी मच्छर दिवस साजरा करत विविध शाळांमध्ये जाऊन जनजागृती केली आहे.
या अभियानातून जालना जिल्ह्यामध्ये सापडणारे डास आणि त्यापासून होणारे आजार याची माहिती, त्याचा प्रतिबंध कसा करायचा आणि त्यासाठी उपाययोजना याबाबत शालेय विद्यार्थी आणि नागरिकांना मार्गदर्शन करण्यात आले.
हे अभियान शहरातील आरोग्य जनजागृतीसाठी महत्त्वपूर्ण ठरले असून यातून अनेक शाळकरी विद्यार्थ्यांना लाभ झालाय. या उपक्रमामध्ये जनजागृती केलेल्या शाळांमध्ये जनता हायस्कूल, नवयुवक गणेश प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालय, महाराष्ट्र हायस्कूल, श्रीमती दानकुवर हिंदी कन्या विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, राष्ट्रीय हिंदी विद्यालय, जिल्हा परिषद कन्या प्रशाला, श्रीमती दानकुवर प्राथमिक विद्यालय आणि आर्य हिंदी विद्यालय यांचा समावेश आहे. प्राणीशास्त्र विभागातील संशोधन विद्यार्थ्यांनी या शाळांमध्ये जाऊन व्याख्याने, पोस्टर्स आणि प्रात्यक्षिकांद्वारे मच्छरांच्या जीवनचक्राची माहिती दिली आहे. त्यासोबतच डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया यांसारख्या रोगांच्या प्रतिबंधासाठी स्वच्छता, मच्छरदाणीचा वापर आणि पाणी साठवणुकीबाबतही सल्ला देण्यात आला आहे. हा उपक्रम जे ए एस महाविद्यालयातील प्राणीशास्त्र विभागाचे विभाग प्रमुख तथा संशोधन मार्गदर्शक डॉक्टर लक्ष्मीकांत शिंदे यांच्या संकल्पनेतून राबवण्यात आला आहे. हे अभियान विद्यार्थी, नागरिक यांसाठी मोलाचे ठरणार आहे. तसेच संशोधन विद्यार्थ्यांच्या कौशल्याला समाज सेवेशी जोडण्याचा प्रयत्न यावेळी करण्यात आलेला आहे. मच्छरजन्य रोग हे जागतिक समस्या असून जनजागृतीद्वारे त्यावर नियंत्रण मिळवता येऊ शकते. पुढील काळामध्ये आणखी अभियान राबवण्याचा महाविद्यालयांचा मानस आहे, असे प्राचार्य डॉक्टर गणेश अग्निहोत्री यांनी सांगितलं आहे. या अभियानामध्ये संशोधक विद्यार्थ्यांनी कावेरी वाघ यांच्यासह इतर संशोधक विद्यार्थ्यांनीही सहभाग नोंदवला होता.
हैदराबाद गॅजेट संबंधात मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी काढलेल्या जी आरमधील एकही शब्द जरी सरकारने बदलला तर आम्ही नेत्यांचे महाराष्ट्रात फिरणे बंद करू, असा थेट इशारा मनोज जरांगे पाटील यांनी राज्य शासनातील मंत्र्यांना दिलाय. आमच्या आंदोलनाची कॉपी करणारे काही ओबीसी नेते आहेत, मात्र आम्ही त्यांच्यासारखं वागत नाही, असं म्हणत त्यांनी ओबीसी नेत्यांना देखील यावेळी टोला लगावला आहे. पाहूया ते काय म्हणाले.
आम्ही जिकडे दौरा टाकतो तिकडे ज्यांना घ्यायचं. हे असले इतके तुच्छ विचाराचे नाही आहेत आम्ही मराठी. आम्ही उच्च विचाराचं काम करतो आणि भविष्याचा विचार करतो. ओबीसी मराठा वाद नाही झाला पाहिजे, हे असे कामं करतो आम्ही. ते प्रत्येकाला अधिकार आहे, प्रत्येकजण काढू शकतो. पण आपल्या जी आरला शब्दसुद्धा बदलायचा नाही. हा, सरकारला सांगतो धक्कासुद्धा लागला नाही पाहिजे. हो, नसता महाराष्ट्रात नाही एका बी नेत्याला फिरून नाही देणार. तिकडं मोर्चे काढा, काय करायचं तर करा, आम्हाला काय देणं घेणं नाही त्याचं. सरकारने आमच्या जी आरमध्ये येवल्या वल्याचं ऐकून जर काय खोड केले रे बाबा, तर असे मराठी पुन्हा देशाने कवाच बघितले नसते. आणि फडणवीस साहेबाला चांगला माहिती, शिंदे साहेबाला माहिती आणि अजितदादाला चांगलं माहिती. आपण बोलत नाही आणि जे बोललो ते करतो. हा, आपण करोडोने येईन म्हणलं करोडोनेच येत असते. पुन्हा या महाराष्ट्रात असा मराठा देशात आणि जगात कोणी बघितल्याच नसन इतक्या ताकदीनं मराठी रोडवर येणार. मग महाराष्ट्रातले रस्ते रस्ते ब्लॉक होणार सगळे. एक बी नेता जवळ आमचं आरक्षण मराठ्याचं मिळत नाही, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातलं सध्यातली ही प्रोसिजर सुरू आहे, तोपर्यंत महाराष्ट्रात नेताच राहून देत नाहीत आम्ही. हा, हे पण ध्यानात ठेवा. मग तुम्ही मला तराला लावू नका आणि फडणवीस साहेब सांगतो माझ्या नादी लागू नका त्याचं ऐकून. झालंय मराठ्यांचं सरकारचं चांगलं तर हीच भूमिका शेवटपर्यंत फडणवीस साहेब तुम्ही टिकवा. त्यांचं ऐकून जर आमचा नरडीचा घोट घेतला तर सुट्टी नाही. मग मराठवाड्यातला सगळा मराठा हा कुणबी आहे आणि आम्हाला ते प्रमाणपत्र पाहिजे, बाकीचं आम्हाला काय माहीत नाही. मोर्चे काढा तिकडं, मोर्चे काढा, फोरचे काढा, काय काढायचं काढा, आम्हाला काय माहीत. आणि आम्ही लोकांची बरोबरी नाही करत. हां, आणि आमची बरोबरी कोणी नाही करू शकत. एवढे कच्चे नाहीत आम्ही, एवढे मेलेले दूध प्यालेले नाहीत. फक्त आम्ही संयमानं चाललं आहे आमचे की नको वादावादी नको, शांततेनं घ्या. आणि मराठ्यांनाही सांगतो एकदा अंमलबजावणी होस तर शांततेनं घ्या. हां, भाषाला भाषा देऊ, शब्दाला शब्द देऊन त्यांची जशी तयारी असेल तसं खेळतो. काय अडचण नाही, आपण काय कमी नाहीत, लई येत आपण बी. एका एका जिल्ह्यात आठ आठ नऊ नऊ दहा दहा लाख येत आपण. हा, काय टेन्शन घ्यायची गरज नाही. सगळं मायक्रो ओबीसीचं याचं त्याचं वाटोळं करून टाकलं यांनी आणि स्वतःला ओबीसीचं नेते समजित. सगळ्या साडेतीनशे जातीचं दोन तीन जातीनंच आरक्षण खाल्लं सगळं आणि लोकांना शिकिते शानफाना.
जालना बसस्थानक परिसरातील राजमाता लॉजमध्ये सुरू असलेल्या कुंटणखान्यावर पोलिसांनी छापा टाकून तीन पुरुष आरोपींना अटक केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या या कारवाईतून चार महिलांची सुटका करण्यात आली असून त्यांच्याकडून रोख रक्कमही जप्त करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार ही कारवाई करण्यात आली आहे. बुधवारी सायंकाळी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने राजमाता लॉजवर छापा टाकला होता. लॉजमध्ये महिलांना आणून वेश्या व्यवसाय चालवला जात असल्याचं उघड झालंय. छाप्यात लॉज मॅनेजर कृष्णा दौलतराम हर्देकर आणि लॉजमध्ये आढळून आलेले रवी रामदास जाधव, गजानन श्रीराम जाधव, दीपक विष्णू जोशी यांना ताब्यात घेण्यात आलंय. त्यांच्यासोबतच व्यवसायात सहभागी असलेले दीपक विलास जोगे यांच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आलाय. या कारवाईत लॉजमधून चार महिलांची सुटका करण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN NEWS जालना. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टी एम टी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बेटिया, आप कलेक्टर?
कालिका टी एन टी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
Kothari International Dream School, C B S E pattern, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी प्रवेश देणे सुरू. शैक्षणिक वर्षासाठी एल के जी ते नववी पर्यंत ऍडमिशन सुरू.
आमचे वैशिष्ट्ये: जालना शहरातील पहिली हायटेक वायफाय कॅम्पस असलेली इंग्लिश शाळा, डिजिटल क्लासरूम आणि आयपॅड सुविधा उपलब्ध, वातानुकूलित क्लासरूम, बस सुविधा देखील उपलब्ध, क्षेत्र भेट आणि गेस्ट लेक्चर, विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास. एन सी ई आर टीच्या धर्तीवर सी बी एस ई पॅटर्नची सुविधा उपलब्ध. अनुभवी शिक्षक वृंद, प्रशस्त क्लासरूम आणि प्रशस्त मैदान, रोबोटिक्स आणि कोडिंग यासह अनेक सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध. आपल्या मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. Kothari International Dream School, J E S महाविद्यालयाजवळ, देऊळगाव राजा रोड, जालना. संपर्क नऊ सहा सात तीन दोन तीन सहा शून्य शून्य सात किंवा नऊ शून्य सहा सात सात नऊ एक शून्य शून्य सात.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी. आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे.